तर तिकडे Solapur जिल्ह्यात सुद्धा जोरदार पाऊस झालाय आणि त्यामुळे बार्शी तालुक्यातील भोगावती नदीला पूर आलेला आहे. या ठिकाणी अनेक महिन्यापासून खरं तर नदी कोरडी ठाक पडलेली होती, मात्र सध्याच्या क्षणाला तुडुंब भरलेली आहे नदी. आपण ही दृश्य बघतोय. Solapur Dharashiv जिल्ह्यामध्ये मान्सूनच्या पावसामुळे भोगावती नदी तुडुंब भरलेली आहे. भोगावती नदीकाठच्या सगळ्या गावांनी सतर्क राहावा असा इशारा दिला गेलेला आहे. नदीकाठावरील वाळूज, मनगोली, तडवळे, ढोराळे, यावली, इर्लेवाडी, इर्ले, साकत या गावांना सावध राहण्याचा इशारा दिला गेलेला आहे. अशा पद्धतीने भोगावती नदी सध्या दुथडी भरून वाहते.
जे बार्शी तालुका आहे त्या बार्शी तालुक्यातील भोगावती नदी जी आहे ती प्रवाहित झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. खरं तर 74 दरवाजे असलेला हा इतिहासकालीन जो बंधारा आहे तो आता प्रवाहित झालेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नदीला जे आहे ते भोगावती नदीला पाणी आल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. खरं तर 3 तालुक्यांमध्ये असलेली ही नदी आहे. 3 तालुक्यांना वरदायी ठरणारी ही जी नदी आहे ती बार्शी तालुक्यातील भोगावती नदी जी आहे ती मुख्य नदी असे मानलं जातं आणि शेतकरी जो आहे तो वर्षभर जो आहे तो पीक घेत असतो. मात्र गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून ही जी नदी आहे ती कोरडी पडलेली होती आणि मात्र जे आहे ते काल मोठ्या प्रमाणात मान्सूनपूर्व पाऊस जे आहे ते मोठ्या प्रमाणात या तळवडे गावामध्ये जे आहे ते वैरागजवळ असलेल्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी नदीचं पात्र जे आहे ते पाणीमय झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे एकंदरीत कुठेतरी या पाऊस जो आहे तो झाल्यामुळे कुठेतरी शेतकरी राजा जो आहे तो देखील चिंतेत आलेला आहे. कारण या पावसामुळे जे आहे ते लागवडी देखील होत नसल्यानं शेतकरी राजा जो आहे तो चिंतेत झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. अनिकेत गायकवाड, pudhari news, Solapur.